अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगते, पहिल्यांदा स्वामी समर्थांना अगदी मनापासून त्यांचे आभार माना की दोन हजार तेवीस आमच्यासाठी खूप चांगलं घालवलं महाराज तुम्ही, आणि दोन हजार चोवीस महाराज तुमच्या कृपा आशीर्वादानं तुम तुम्ही आमच्या सदैव बरोबर राहून चांगलं घालवा असं प्रार्थना करा आणि तुमच्या उद्याच्या नवीन वर्षाला सुरुवात करा. बघा दोन हजार तेवीस आपलं बघता बघता निघून गेलं. दिवाळी आली, गणपती आला, दसरा आला, सगळे सण असे पट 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 येऊन गेले आणि दोन हजार तेवीस आज शेवटचा दिवस आणि उद्या दोन हजार चोवीस एक जानेवारी दोन हजार चोवीस आणि सोमवार. आपण बघा कुठलाही संकल्प करत असताना म्हणतो सोमवारी करू, एक तारखेला करू, पण सुदैवानं आणि स्वामी कृपेनं आपलं एक जानेवारी दोन हजार चोवीस साल हे सोमवारी सुरू झालेलं आहे. त्यामुळं तुम्ही उद्यापासून काहीतरी चांगले संकल्प करा. मी कुठली तरी सेवा करेन, मी ठराविक वेळेला सेवा करेन, मी या देवाची पूजा या वेळेला करेन, मी हे ही गोष्ट चांगली करेन. काही ना काही तुम्ही संकल्प उद्यापासून नक्की करा आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात उद्यापासून चांगल्या गोष्टी करायला सुरू करा. मी पण उद्यापासून नक्की संकल्प केलेला आहे, मी उद्यापासून ब्रह्ममुहूर्तावरती पूजा सुरू करणार आहे. तुम्ही सुद्धा चांगल्या गोष्टी करायला वेळ लावू नका आणि उद्यापासून चांगल्या गोष्टी स्वीकारा. खाण्याच्या बाबतीत असू दे, पूजेच्या बाबतीत असू दे, कुठल्याही बाबतीत असू दे, तुम्ही संकल्प करून करा, तुमच्या आयुष्यात नक्की बदल घडेल. चला, उद्या सोमवार आहे आणि आपल्याला आपल्या घरातील संकट, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होण्यासाठी, आपलं सौभाग्य टिकण्यासाठी, सुख समृद्धी आपल्या घरामध्ये येण्यासाठी मी तुम्हाला काही सेवा आणि उपाय सांगणार आहे. हे जो माझा व्हिडिओ आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या नवीन वर्षात तुम्ही मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, संबंधित, शेजारी जे कोणी आहे त्यांच्यासाठी तुम्ही चांगलं काहीतरी कराल, ह्याचं पुण्य तुमच्या पदरामध्ये मिळेल. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तुम्ही दुसऱ्याचं चांगलं चिंता तुमचं चांगलं होईल, तुमचं दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाही. त्यामुळं नेहमी तुम्ही दुसऱ्याचं चांगलं चिंता, चांगलं होऊ दे म्हणा, हे तुम्हाला मी नेहमी सांगत असते. आणि कर्म चांगले ठेवा, कष्ट करा. हे उपाय जे मी सांगते ते कर्म आणि कष्ट हे दोन्ही त्याच्या जोडीला हे उपाय आहेत. बघा, उद्या आपल्या घरातल्या अडचणी, संकट, दुःख दूर होण्यासाठी पहिला सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ वगैरे करून स्वच्छ पांढरे कपडे घाला. उद्या सोमवार आहे, सोमवारी शक्यतो पांढरे कपडे घाला.
ना. त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरातील पूजा जे काय आहे ते उरका आणि त्यानंतर तुम्ही शिवलिंगाच्या मंदिरामध्ये घरातील स्वयंपाकघरातीलच पाणी स्वच्छ ताजं एका बॉटलमध्ये घ्या, तांब्याचा तांब्याबरोबर घ्या, एक बेलपत्र घ्या आणि शिवलिंगाच्या मंदिरमध्ये जाऊन हे पाणी तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा आणि एक बेलपत्र तुम्ही अर्पण करायचं आणि महादेवाला तुम्ही मनापासून शिवाला प्रार्थना करायची की हे शिव शंभो महाराज, तुम्ही माझ्या घरातल्या अडचणी, संकट, दुःख, दारिद्र्य सगळं दूर करा. सगळ्यात म्हणजे मी सगळ्यांना सांगते की सगळ्यात पहिल्यांदा आशीर्वाद मिळत असेल तर भोलेनाथाचा, कारण नावात तर शंकराच्या भोलेनाथ आहे, तो भोळा शंकर आहे आणि भोळ्या शंकराला जेवढं तुम्ही भक्ती मनापासून कराल तेवढं तुम्हाला त्याचा आशीर्वाद लवकर मिळत असतो. म्हणून उद्या तुम्ही पहिल्यांदा सकाळी शिवलिंगावरती जल अर्पण एक तांब्या करून एक बेलाचं पान अर्पण करून यायचं. त्यानंतर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी यावी असं वाटत असेल तर एक रुद्राक्ष तुम्ही देवपूजेच्या दुकानामध्ये तुम्हाला रुद्राक्ष नक्की मिळतं. पाच मुखी असू दे, सात मुखी असू दे किंवा तीन मुखी असू दे, कुठलंही तुमचं म्हणजे तुमच्या घरामध्ये सुख समाधान येण्यासाठी तुम्ही घरात रुद्राक्ष असेल तरी चालेल. जर तुमच्याकडे घरात नसेल तर तुम्ही देवपूजेच्या दुकानामध्ये हे रुद्राक्ष विकत घ्या आणि तुम्ही शिव मंदिरामध्ये जायचं, जाताना जल म्हणजे घरातून पाणी घेऊन जायचं, ते पाणी तांब्याच्या तांब्यानंच शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि ते रुद्राक्ष तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करून तुमच्या मनातील इच्छा बोलायची, म्हणजे आमच्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे, शिवशंभो भोलेनाथ आमच्या इच्छा पूर्ण करा, नम शिवाय नम शिवाय. स्त्रियांनी आणि पुरुषांनी ओम निवाय नम शिवायचा मंत्र म्हणायचा. त्यानंतर बघा, तुमचं सौभाग्य टिकण्यासाठी, तुमचं सौभाग्य वाढण्यासाठी तुम्ही तुमच्या गावामध्ये जिथं मंदिर आहे तिथे तुम्ही पांढरं चंदन मिळतं, हे चंदन तुम्ही तिथे महादेवाच्या शिवलिंगाला अर्पण करायचं, त्यामुळे सुद्धा तुमचं सौभाग्य टिकतं. तुमच्या घरामध्ये व्यवसायामध्ये वाढ नसेल, मुलांच्या नोकरीमध्ये, नवऱ्याच्या नोकरीमध्ये पगार वाढ होत नसेल, प्रमोशन होत नसेल तर त्यासाठी तुम्ही शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक करायचा आणि त्यानंतर ते दूध जे अभिषेक केलेलं दूध आहे ते तांब्याच्या तांब्यामध्ये घेऊन यायचं, जिथं तुमचा व्यवसाय आहे तिथे शिंपडायचं किंवा जिथे तुम्ही नोकरी करता त्या कार्यालयामध्ये तुम्ही ते शिंपडायचं, त्यामुळं सुद्धा तुमच्या व्यवसायात वाढ होईल.
तुमच्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल, नोकरीमध्ये पगारवाढ होईल. हे तुम्ही नक्की उद्या आवर्जून करायचं. त्यानंतर बघा, घरात <clears throat> तुमच्या अजून काय अडचणी असतील, मुलांची लग्न होत नसतील, मुलांच्या आयुष्यामध्ये काय अडचणी असतील तर तुम्ही उद्या आवर्जून शिवलिंगाला <clears throat> तुम्ही जे काही दूध किंवा जल किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या अर्पण केल्यानंतर तुम्ही मनापासून प्रार्थना करायची, त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. आणि त्यानंतर उद्या <clears throat> माता लक्ष्मी म्हणजे तुळशीला <clears throat> आपण एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हळद कुंकू पाण्यामध्ये टाकून ते जल अर्पण करायचं. त्यामध्ये त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, लक्ष्मीची वाढ होईल. तर हे छोटे छोटे उपाय आहेत ते तुम्ही उद्या आवर्जून एक तारीख नवीन वर्ष आणि सोमवार किती योग भारी आहे आणि विशेष करून सोमवारी महादेवाची सेवा केली जाते आणि हे केल्यानंतर भोलेनाथ आपल्याला नक्की आशीर्वाद देतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून उद्या ह्या ज्या छोट्या छोट्या मी सेवा सांगितल्या त्या करा आणि तुमच्या घरामधील अडचणी दूर करा, संकट दूर करा, सौभाग्य तुमचं वाढण्यासाठी तुम्ही ह्या पूजा करायची. हे जे मी व्हिडिओ सांगते ते म्हणजे जे उपाय सेवा सांगते हे माझ्या मनाचे नाही तर हे ज्योतिषशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत. हे वि उपाय तुम्ही नक्की करा आणि तुमच्यामध्ये काय बदल झाला हे तुम्ही कमेंट करा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय जर वाटत असेल तर तुम्ही सांगा, मी त्यात सुधारणा करेन. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे व्हिडिओ तुम्हाला अजून बघायला मिळतील. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष आरोग्यदायी आनंदाचं जाऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.